तुमचा आमचा माऊली सर्वांचा. मी ज्ञानेश्वर दत्तू बोराडे. मी प्रभाग क्रमांक 2 क गटातून, सर्वसाधारण गटातून मोशी, बोराडेवाडी, जाधववाडी, कुदळवाडी, चिखली गावठाण, रिव्हर रेसिडेन्सी, शिवरास्ता या भागातून उभा आहे. मी चिन्ह नारळ आणि अनुक्रमांक 6 या चिन्ह नारळ चिन्हासमोर उभा आहे. अपक्ष उमेदवार आहे. अपक्ष जरी असलो तर मी कामाचा माणूस आहे, हक्काचा माणूस आहे. मी आजही सर्वांच्या अडीअडचणीला, प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि प्रत्येक ठिकाणी पोचून प्रत्येक नागरिकांच्या समस्या या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. मी या ठिकाणी पैशांचा जरी पाऊस पाडला नसेल तर मी माझ्या प्रभाग क्रमांक 2मधील नागरिकांना, मतदारांना मी या ठिकाणी सांगतो की मी या ठिकाणी कामाचा नक्कीच पाऊस पाडणार, ह्या आपल्याला या ठिकाणी मी या ठिकाणी शब्द देतो. मी खूप प्रामाणिक आहे आणि जनतेची प्रामाणिक सेवा करण्याची मला या ठिकाणी संधी द्या. मी आपल्याला नगरसेवक म्हणून नाही तर आपला सेवक म्हणून, एक सेवकरी म्हणून मला या ठिकाणी संधी द्या. माझ्यावर आजपर्यंत कुठलाही या ठिकाणी डाग नाही. मी आजपर्यंत प्रत्येक नागरिकाची अडचण सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. मी उच्च शिक्षित आहे, 15वी माझं शिक्षण झालं आहे, मी पदवीधर आहे आणि आपल्याकडे एक मी आपल्या प्रभागाचं चांगलं विजन घेऊन मी आपल्यासमोर या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर मी आपल्याला या ठिकाणी मी एक भावनिक साथ देतो की आपण असा कार्यकर्ता निवडा की जो आपल्या हक्कासाठी आपल्याला कधी रात्री अपरात्री या ठिकाणी आपल्यासाठी उभं राहील. तुम्ही असा उमेदवार या ठिकाणी निवडा की तुम्ही त्याच्या हाताला धरून तुम्ही काम करू शकता. तुम्हाला त्या एखाद्या नगरसेवकाकडे 4 वेळा जाण्यापेक्षा तुमच्याकडे त्यांनी 4 वेळा आलं पाहिजे हक्काने की तुम्हाला काय समस्या, काय अडचणी आहेत, असा उमेदवार त्या या ठिकाणी तुम्ही निवडा. आणि नक्कीच मला माहिती, माझं प्रभाग क्रमांक 2मधील नागरिक, मायबाप जनता मला माहिती की माझ्या कामाच्या जीवावरती, माझ्या आणि त्यांच्या आशीर्वादावरती नक्कीच मी या ठिकाणी विजयी होणार आहे. मला अशा माझ्या पाठीमागं असलेल्या जनतेची मला या ठिकाणी पाठिंबा आहे असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. गुरुवारी दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी आपण सर्वजणांनी मला नारळ चिन्हासमोरील बटन दाबून चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी आपण निवडून द्यायचं आहे. आपला आशीर्वाद आणि एक चांगलं विजन काम करण्यासाठी एखादी संधी द्यायची आहे. या ठिकाणी मी असा आपल्याला भावनिक साथ देत आहे.